म्हणून बाबा पहाटेच्या
त्या प्रहरी मना शिवहरी,
पहाटेच्या प्रहरी म्हणा शिवहरी,
पहाटेच्या प्रहरी मना शिवहरी,
पहाटेच्या प्रहरी म्हणा शिवहरी,
तया सुख सरे नाही तुझे, तया सुख सरी नाही तुझे.
तया सुख सरी नाही तुझे, तया सुख सरी नाही तुझे.
आता काय एका एका महात्म्याचं वर्णन का. आमचे बनकर सर या सर्वेश्वर देवापाशी सकाळीच उठून पहाटीच ब्राह्मणावानी मंत्र म्हणायची. मी कुठ्यातून ऐकायची, मी म्हणलो कोणता ब्राह्मण इथे पूजाला ठेवला बा. गणपतीच्या इथे जायचा सगळ्यांचं. तर पाया सर्वेश्वराने त्यांना आयुष्यात न मिळणारा लाभ दिला की सगळा प्रपंच व्यापा फेकून अनाज सद्भक्तीला लागलेत. काय वर्णन करा.